मनसेचे उपजिल्हा प्रमुख संतोष गंगवाल यांच्या अचानक दिलेल्या राजीनाम्यानंतर त्यांनी लगेचच भाजप कोल्हे गटात केलेल्या प्रवेशानं आता मनसेमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश लुटे यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन मोठा खुलासा केलाय. शहराध्यक्ष सतीश काकडे आणि निलेश बापू काकडे यांनीही संतोष गंगवाल आणि योगेश गंगवाल यांच्या विरोधात अनेक गंभीर आरोप करत त्यांनी स्वतःला स्वयंघोषित पदाधिकारी म्हणून वापर करून मनसेच्या नावाचा गैरवापर केला असल्याचा दावा केलाय.
सर्वप्रथम तर मी आपल्या सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. आणि काल जे तुम्ही जो प्रश्न केला की जे उपजिल्हाध्यक्ष संतोषजी गंगवाल आणि दिव्यांग सेनेचे योगेश गंगवाल हे पक्ष सोडून गेले, राजीनामा दिला आणि गेले तर असंख्य कार्यकर्ते, मला तर दोघंच दिसले, असंख्य तर कुणी दिसलं नाही. पण विषय असा आहे की त्यांनी कारण जे दिलं ते गेले, ठीक आहे, त्यांचं मत आहे, त्यांची लोकशाही, गेले, आम्हाला त्याचं काही दुःख नाही. परंतु जाता जाता त्यांनी ॲलिगेशन केलं ते पण कुणावर? राजसाहेब ठाकरे, जे राजकारणातले सगळ्यात अभ्यासू व्यक्तिमत्व, त्यांनी काहीतरी त्यांचा पक्ष आहे तो, त्यांचं सगळी संस्था आहे ती, आणि त्यांना वाटत नसेल का की आपण एबी फॉर्म द्यावा की आपल्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी लढवावी, परंतु ते तत्वाशी एकदम एकनिष्ठ असे राजकारणी आहेत, सत्य बोलतात. आणि ज्यावेळेस माणूस राजकारणात सत्य बोलतो त्यावेळेस तो थोडा पाठीमागच राहतो, जो खोटं बोलतो तो सगळ्यात पुढे असतो. जर राजकारणात जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर खोटं बोलावं लागतं, ते पण रेटून बोलावं लागतं. आणि तसंच राजसाहेबांनी एक तत्व होतं की जे मत चोरी चालू आहे, दुबार नोंदणी आहे मतदार याद्यांमध्ये, तर त्या कारणामुळे आम्ही इलेक्शन काय लढवणार नाही तोपर्यंत किंवा इलेक्शन होऊ देणार नाही, हे त्यांचं तत्व आहे. आणि आजपर्यंत 2006 पासून आम्ही पाहतो की जेव्हा जेव्हा पक्ष म्हणजे खाली गेला त्यावेळेस ग्राफ खाली गेला त्यावेळेस त्यांनी वरतीच आणलेला आहे. एकदम अभ्यासू त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल त्याशिवाय त्यांनी एबी फॉर्म थांबवले का? त्यांनी काय सांगितलं होतं, सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की आपण कितीही लढलो, किती इमानदारीने लढलो, पण जर ही मत चोरी होत असेल, EVM hack होत असतील तर इलेक्शन लढून आणि तुमची एनर्जी वेस्ट करून काहीही उपयोग होणार नाही. मला सांगितलं होतं की तुम्ही एक तर स्थानिक लेवलला एखादी आघाडी करा किंवा अपक्ष उमेदवार द्या आणि नंतर आपण त्याला पुरस्कृत करून घेऊ. आणि ती सगळी कंडिशन कार्यकर्त्यांना मान्य होती. मग हे दोन पदाधिकारी गेले, यांना का मान्य नाही? यांनी कधी चर्चा केली, कोणती बैठक घेतली, दाखवा प्रूफ, कधी मला कॉल केला, कधी वरच्यांना कॉल केला. मी वरती विचारलं तुमच्याशी कॉल झाला होता का?
कोण त्यांना तर पदाधिकारी सुद्धा माहिती नाही, म्हणजे डायरेक्ट कसं काय करतील? आपल्या कार्यालयाचा प्रोटोकॉल आहे की वरती कॉन्टॅक्ट करायचा, नंतर त्यांनी आपलं जिल्हाध्यक्षांनी कॉन्टॅक्ट करायचा आणि जिल्हाध्यक्ष वरती कॉन्टॅक्ट करेल. मग जर हे सगळी गोष्ट सिस्टीम चालू असताना यांनी यांच्या पद्धतीने राजीनामा दिला, कारण यांना दुसऱ्या पक्षामध्ये त्यांचं व्हॅल्युएशन वाढवायचं होतं. आता हे यांचं काय झालेलं आहे की यांना आता पंचायत समिती जिल्हा परिषद आलेली आहे, त्यांना माहिती आता तालुका अध्यक्षाला आणि जिल्हा उपाध्यक्षालाच बैठक घ्यायची, ग्रामीणची ताकद दाखवायची, आढावा सादर करायचा आहे. आपली पक्षातून हकालपट किंवा पक्षातून आपल्यावर कारवाई होण्यापेक्षा आपण आधीच गेलेलं, मानाने गेलेलं बरं आहे. त्याच्यासाठी ते मानाने गेले. बरं गेले, आमचं त्यांना सेंडअप आहे, काही वाईट शब्द आम्हाला काही बोलायचे नाही, कारण गेलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीच द्यावं लागती, चांगलंच बोलावं लागतं. तो किती नालायक असला तरी तो चांगला माणूस होता असंच म्हटलं जातं. त्या पद्धतीने आम्हाला काही त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, काही नाही. आम्हाला फक्त आम्ही आतापर्यंत पक्षासोबत होतो, पक्षासोबत राहू. राजसाहेबांचे ध्येय धोरण आम्हाला मान्य राहतील शेवटच्या क्षणापर्यंत. दुसरी गोष्ट, जे आता तालुका आपलं कोपरगाव तालुका आणि शहराची टोटल बॉडी मी आज या ठिकाणी बरखास्त करतो, बरखास्त करणार आहे आणि 2 दिवसात मी लगेच सगळे पदाधिकारी नवीन नेमणार आहे.
सतीश काकडे, मनसे शहर अध्यक्ष. मी शहराचं काम बघतो. ह्यो उपजिल्हा अध्यक्ष पण नाहीये. उपजिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर गोवा गाडे असताना मी घोषित केलेला उपजिल्हा अध्यक्ष आहे आणि त्याचं काही काम नाही, फक्त पैसा कमवायचा एवढाच धंदा त्याचा होता आणि त्याला मनसेमध्ये राहण्याची किंमत सुद्धा नव्हती. मी राजसाहेबांसंग बोललो, बाळा नांदगावकर संघ बोललो, अविनाश जाधव संघ बोललो आणि सचिन मोरे संघ बोललो. त्यांनी सांगितलं EB फॉर्म मिळणार नाही, तुम्हाला उभं राहायचं असेल तर अपक्ष उभे राहा.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.
त्याच्यासाठी मी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून घेतलं आणि शिवसेने संघ सुद्धा बोललो, शिवसैनिकांच्या जिल्हाध्यक्ष संघ बोललो, कोट्यां संघ ते आले होते माझ्याकडं, तर त्यांना म्हणलो मशाल आमचे कार्यकर्ते काय घेणार नाही, मशाल काही घेणार नाही, इंजिन असेल तरच आम्ही लढणार, नाहीतर अपक्ष लढू. त्यासाठी आतिश शिंदे आणि बैठकला तरी आम्ही फोन करून विचारलं होतं, तरी त्याला 8 दिवस झालेले, 8-1 दिवस झाले, ते येऊन गेलेत का तुम्ही युती करा. आम्ही वरती विचारलं तर त्यांचं म्हणणं होतं तुमच्याकडे एबी फॉर्म नाही तर मशाल घ्या. तर आमचे कार्यकर्ते मशाल घ्यायला तयार नव्हते, त्याच्यामुळे आम्ही मग 2 जण होते इच्छुक, त्यांना मी अपेक्षा उभं केलंय, प्रमोद आरणे आणि आतिश शिंदे. त्याच्यानंतर अनिल गाडे म्हणले आपल्याकडे इंजिन नाही, आपण थांबून घेणार. बंटी सपकळ, अनिल गाडे, नवनाथ मोहिते, अनेक कार्यकर्ते थांबून गेले. तर त्याच्या छोटूभाई पठाण अशा प्रकारचे सगळे हे सगळे आमचे कार्यकर्ते आपलं इंजिन नसल्यामुळे थांबले गेले. आणि मी नगराध्यक्षासाठी सर्व तयारी करून ठेवलेली होती. महिला किती आहे, माणसं किती आहे, जातीचा दाखला, शाळेचा दाखला, या सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या होत्या. पण आमच्या राज साहेबांनी आम्हाला सांगितलं का बुवा तुम्हाला उभं राहायचं असेल तर अपक्ष उभं राहा, नाहीतर तुम्ही थांबून घ्या. त्याच्यामुळे EB form न आल्यामुळे मी थांबून घेतलं का पक्षाची इज्जत आहे ती आपली इज्जत आहे. इंजिन नाही तर आम्ही नाही, राजसाहेब आहे तर आम्ही आहे, राजसाहेब आहे तर आम्ही आहे, नाही तर आम्हाला काही किंमत नाही. आणि हे भामटे चोरटे राजसाहेबांना माहिती आहे, 13 आमदार होते, गेले कुठं आणि आले कुठं, हे भामटा कुठं गेला आणि कुठं गेला तर आम्हाला फरक पडत नाही. नाही, त्यांना शब्द दिलेला आहे का PA करतो म्हणून शहाणा आहे बोतो, हुशार आहे, इकडून इकडं पलट्या मारू शकतो, म्हणजे लोकांना पण येड्यात काढू शकतो, म्हणून तो PA पण योग्य राहील. कारण तो पहिले काळ्यांकडे होता, आता कोल्यांकडे गेला. मला त्याच्याशी काही कोल्हे किंवा काळ्यांशी काही घेणं देणं नाही, पण माझ्या पक्षाची बदनामी केली त्या हरामखोरांनी. तो PAच्याच लायकीचा आहे, इकडच्या तिकडचा नालायक आहे. आणि इथून पुढं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कुणी गद्दारी केली तर मनसे सैनिक तुम्हाला तुडवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने पत्रकार परिषद बोलावलेली आहे. इथं जमलेले माझ्या सर्व मनसैनिक तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आता सध्या निवडणुकीची धामधूम चालू झालेली आहे आणि ह्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये काल आमच्या मनसेच्या यासाठी म्हणतो की काही दिवस त्यांनी आपलं कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांनी काल स्वयंघोषित जिल्हाध्यक्ष, स्वयंघोषित उपजिल्हाध्यक्ष जे मी म्हणतोय त्याचं कारण असं की त्याला अधिकृत हे मनसेचं पत्रक आजपर्यंत नव्हतं. फक्त सतीश अण्णा काकडे यांच्यामुळे त्यांना जे आमचे माजी जिल्हाध्यक्ष होते त्यांना सांगून ते जे उपजिल्हाध्यक्षपद दिलेलं होतं ज्ञानेश्वर गाडे यांना जे सांगून सतीश अण्णाच्या रिक्वेस्टमुळे त्यांना ते पद भेटलेलं होतं आणि त्या नावाखालीच ते आतापर्यंत त्यांनी माया जमा केली. सगळ्या काही गोष्टी ते पुढे मी सांगतो. परंतु काल त्यांनी ज्या सगळ्या पक्षांचा छातीठोकपणे सांगितलं का मी एक उपजिल्हा अध्यक्ष आणि मनसे सदस्याचा मी आज राजीनामा देतो. सदस्याचा ठीक आहे, पण मनसे उपजिल्हा अध्यक्ष हे पद त्याला नव्हतं, हे आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष हे तुम्हाला सांगतील. परंतु काल ते बोलत असताना त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आमचं जे दैवत आहे, आमचं जे विठ्ठल आहे राजसाहेब ठाकरे यांच्यावर, तसेच आमचे जे उपनेते आहेत यांच्यावर त्यांनी आरोप केले की आम्हाला ते विश्वासात घेत नाही. बरोबर, आता विश्वासात घेत नाही म्हणजे तुम्ही कार्य काय केले? तुम्ही उपजिल्हाध्यक्ष म्हणता, तुम्ही म्हणता का बुवा 2000 म्हणजे 2025चं जे इलेक्शन लागलेलं आहे याच्यात आमचे काही मनसेचे उमेदवार हे इलेक्शन लढण्यासाठी उभे राहणार होते, परंतु त्यांना 17 तारखेला एबी फॉर्म दिलेला नाही, याचा त्यांना थोडंसं मनात वाईट वाटून त्यांनी राजीनामा दिला. 17 तारखेला एबी फॉर्म भेटले नाही, तुम्ही 2 दिवस म्हणजे 20 तारखेला तुम्ही राजीनामा देता, मग तुम्ही वाट कोणाची बघत होते? तुम्हाला काय पैसा येणार होता का? मग तुम्ही आज राजीनामा देत्या, त्याच्यानंतर तुम्ही सांगता का मी 2 दिवसांनी निर्णय घेणार का मी कुठं जातो काय जातो. तुम्ही आम्हाला कोपरगावकरांना रस्तेच माहिती नाही, तुम्ही सांगता एक कारखान्याकडे जातो, एक कोळपेवाडीकडे जातो, एक बँकेकडे जातो, म्हणजे तुमच्या डोक्यात फक्त पैसा. झावरेंची बँक, समतांची बँक, दूध डेअरी, संजीवनी, बरोबर, त्याच्यानंतर कोळपेवाडी, म्हणजे डोक्यात फक्त पैसा. कारण जो पैसा आहे इथं फक्त सेटलमेंट करून, त्या पदाची सेटलमेंट करून तुम्ही आतापर्यंत जो माया जमवली ती सगळ्यांच्या डोळ्यात आलेली आहे. आणि आज तुम्हाला लक्षात आलं की आता इलेक्शन लागलेली आहे, याच्या पुढे आपली काय डाय होणार नाही, म्हणून तुम्ही लगेच पक्षाचा राजीनामा दिला आणि आमच्या विठ्ठलावर तुम्ही आरोप केला की आमची दखल घेत नाही. अहो, दखल घेण्यासारखं तुम्ही काम काय केलेलं आहे? हा, तुम्ही एखादी शाखा, एखादा कार्यकर्ता तुम्ही तो जमा तर करायचा होता, दाखवायचा होता. तुमच्या मागे तुम्ही राजीनामा दिला, तुमच्या मागे 10 जण दाखवायचे होते की हे आमचे 10 जण आलेले, आम्ही यांचे सुद्धा राजीनामा देतोय. तो एक जण घेतला जो उपजिल्हा जिल्हाध्यक्ष, तो पण अनधिकृतच, म्हणजे त्याला पत्र नाही. त्यांनी अनेक महिलांना गंडा घातलेला आहे, हजार हजार रुपये गोळा केलेले, त्याच्यावर केसेस चालू आहे. सगळ्यांना सांगितलं 10,000 रुपये, 1000 रुपये जर तुम्ही जमा केले तर मी तुम्हाला 15 दिवसात 10,000 रुपये देतो. असे करून अनेक महिला ज्या गोरगरीब महिला जे काम करतात त्यांच्याकडून हजार हजार रुपये त्या योगेश गंगवालनी जमा केले, त्याच्यावर फौजदारी झालेली आहे. अपंगाच्या नावाखाली त्यांनी फक्त पैसा गोळा केलेला आहे. आणि त्यावेळेस पण त्यांनी काय केलं, आमदार आशुतोष दादांच्या गाड्या घेतल्या, लोकांना गाडीमध्ये घालायचा, नगरला न्यायचा, म्हणजे गाड्या एकाच्या, पैसा एकाचा आणि प्रवेश दुसरीकडं, असे यांचे धंदे. यांना कुठल्या प्रकारची कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये इज्जत नाही. मी एकच तुम्हाला सांगू शकतो की मनसे कोपरगाव शहरामध्ये मनसेचे अनेक उमेदवार हे उभे राहणार होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रेल्वे इंजिन ह्या चिन्हावर अनेक उमेदवार आमचे उभे राहणार होते, परंतु आमचे मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे तसेच जिल्हाध्यक्ष राजाजी लुटे यांनी साहेबांबरोबर अविनाश जाधव साहेबांसह बाळा नांदगावकर साहेब, सचिन मोरे साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना सांगण्यात आलं की आपल्या अडीअडचण काय आलेली, आपण एबी फॉर्म का देऊ शकत नाही. जर जिल्हा अध्यक्ष शहर अध्यक्षांना जर ते फोन उचलून सांगू शकता एवढ्या धामधोडीमध्ये का आपण एबी फॉर्म का देऊ शकत नाही, तर मग हा स्वयंघोषित उपजिल्हा अध्यक्ष होता ना, याचा फोन का उचलला नाही? हा, हे सांगण्यासारखं नाही. हे काही गोष्टी आपणही समजून घ्यावा अशी माझी विनंती राहील. आणि त्यानंतर अनेक पक्षांनी आम्हाला ऑफर दिली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तुम्ही आमच्याकडे यावं, आपण युती करू आणि एकत्र लढू. पण आमच्या कार्यकर्ते इतके स्वाभिमानी आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही पक्षावर लढण्याचा निर्णय न घेता निवडणुकीतून घरी थांबले, पण निवडणूक लढले नाही. त्याच्यामध्ये आमचे अतिश शिंदे झाले, प्रमोद आरणे झाले, हे अपक्ष उभे राहिले, पण कोणत्या पक्षाला बळी पडलेले नाही. असे आमचे मनसैनिक हे एकनिष्ठ आहे आणि आयुष्यभर एकनिष्ठ राहणार आहे. त्यानंतर आजपर्यंत पक्षाच्या नावाखाली फक्त यांनी सेटिंग केलेल्या आहे, फक्त सेटिंगच केलेले आहे आणि त्यांना माहिती आहे आता सेटिंग होणार नाही. आणि आमच्या राज साहेबांची त्यांनी बदनामी चालू केलेली आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आता यांना पुढे एक सांगतो की जर तुम्ही राज साहेबांबद्दल किंवा इतर नेत्यांबद्दल अपशब्द जर बोलले तर तुमच्या तोंडामध्ये दात ठेवणार सुद्धा ठेवणार नाही, हे लक्षात ठेवा. तुमची गाठ ही महाराष्ट्र सैनिकासंग राहील, तुमच्यासारख्या लबाड कुत्र्यासंग नाही. कारण तुमचं हा गंमत काय झालेली माहिती आहे का? तुमचा खेळ हा डोंबराच्या खेळावानी झालेला आहे, जिकडं भेळ तिकडे खेळ. कारण तुम्हाला माहिती आहे आता इकडून पैसे भेटणार आहे आणि म्हणून तुम्ही लगेच तिकडे प्रवेश केलेला आहे. तुम्ही 2 दिवसानंतर तुम्ही प्रवेश करणार होते, तुमच्या मित्रांना विचारणार होते, तुमच्या घरच्यांना विचारणार होते, कुठे गेले तुमचे मित्र, कुठे गेले तुमच्या घरचे. 2 तासामध्ये तुम्ही प्रवेश करता, म्हणजे हा सगळा सेटिंगचा खेळ चाललेला आहे. यांनी काही फरक पडणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. आजपर्यंत ज्यांनी फोडाफाडीचं राजकारण करून दिवस काढलेले त्यांच्याबद्दल त्यांच्या गल्लीतले काही मंडळ आहे, संघटना आहे, त्यांना जाऊन विचारा तुम्ही का यांनी काय केलं आजपर्यंत. याच्यापाशी जायचं का नाही, त्याच्यापाशी जायचं का नाही, याच्याबद्दल आपण शब्द बोलायचं आणि ते मंडळ फोडायचं. हे करू करू एका मंडळाचे 4 मंडळ त्यांनी आतापर्यंत गेलेले. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये सुद्धा फूट पाडून त्यांनी 2 गट तयार केले. काहीच कारण नव्हतं, फक्त त्यांना माहिती होतं की सतीश काकडे जिथं राहील तिथं सेटिंग होत नाही, इथं फक्त कामाचा दाखला दिला जातो, इथं कोणत्या प्रकारची सेटिंग होत नाही. तुम्हाला जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जर माहिती घ्यायची असेल तर कशी असती निष्ठा हे तुम्हाला फोटोद्वारे मी दाखवू शकतो. तो म्हणतो ना मी 38 वर्ष घातले, मी बालसैनिक होतो, मी फलानं केलं, मी बिस्तनं केलं. हे सतीश काकडे जे शिवसेनेत होते हा त्यांचा प्रूफ.
त्याच्यानंतर ही फॅमिलीसह हा आमचे पुतणे दोन्ही राहुल आणि विक्रम, ज्यांचे वय आज 38 आणि 35 आहे, ते जन्मातच आम्ही शिवसेनेमध्ये दाखवले. हा जो ग्रुपिंग सतीश अण्णांचा जो शिवसेना म्हणून चालवली, हे बघा, हे प्रूफ आहे आमच्यापाशी. हे फॅमिलीसह शिवसेना काय असती, ही लहान मुलांना घेऊन शिवसेना बनवण्याचं काम सतीश अण्णांनी केलेलं आहे. हे झालं शिवसैनिक. हे विलास भानुशाली साहेब जे संपर्क प्रमुख होते आणि दिवंगत धनंजयजी रुईकर हे त्यांच्या बरोबर होते. अनेक नेते सतीश अण्णांनी घडवलेले आहे. त्यानंतर कॉलेजमध्ये युआरचं इलेक्शन असताना अतिशय संघर्षातून युआर सतीश अण्णांनी घडवले भारतीय विद्यार्थी सेनेच्या याच्यातून. त्यानंतर विद्यार्थी सेनेमध्ये काम करत असताना काही फोटोग्राफी मी मोबाईलमध्ये दाखवतोय, ज्यात रवींद्रजी पाठक सुद्धा आहे, अशा अनेक कार्यकर्ते आहे, राज साहेब आहे, त्यांच्याबरोबर सतीश अण्णा आहे. ते कुठे आहे? जिल्हाध्यक्ष म्हणते ना, उपजिल्हाध्यक्ष जे म्हणतात का बुवा आम्ही बालपणापासून शिवसैनिक आहे, विद्यार्थी सेनेत आहे, हे विद्यार्थी सेनेत असतानाचे फोटो आहे. त्याच्यानंतर बाळा नांदगावकर साहेबांनी त्यांना सांगितलं, हे बाळा नांदगावकर कोपरगावात आलेले होते, सतीश अण्णांनी आणलेले होते, याच्यात उपजिल्हाध्यक्ष कुठे ते दाखवा, याच्यात कुठे उपजिल्हाध्यक्ष नाहीये. आणि ते म्हणतात ना राज साहेब पक्षाची दखल घेत नाही किंवा शब्बासकीची थाप मारित नाही, तर हे राज साहेब आणि मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे जे कामाचे स्वरूप सांगत असताना राज साहेबांनी त्यांना थाप दिली, शब्बासकीची थाप, कामाची थाप, निष्ठेची थाप. मग तुम्ही कुठे? तुम्ही कोणत्या याच्यात नाही. तुम्ही सांगतात का सगळं अंधारमय झालेलं आहे. अंधारमय नाही झालेलं, तुमच्या पुढं डोळ्यापुढं संपत्तीचा अंधार आलेला आहे. जर ती संपत्तीचा अंधार बाजूला काढा, तुमचे चष्मे बाजूला, हे बघा मन सैनिक, तुम्ही विनंती आहे पाठीमागे दाखवा, ही मन सैनिक आहे जे सतीश काकडे संघ नेकनिष्ठ आहे. अनेक मन सैनिकांना कामानिमित्त येण्यासाठी वेळ भेटलेला नव्हता आणि अचानक पत्रकार परिषद बोलवल्यामुळे ते सुद्धा आलेले नव्हते. अनेक असे प्रूफ आमच्यापाशी आहे जे आम्ही पहिल्यापासून शिवसेना, विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसंघ आम्ही एकनिष्ठ आहे. तुम्ही असे दाखवा. अशा ह्या भूलभुलैया लोकांना आमच्याकडे महत्व नाही आणि आम्ही महत्वही देणार नाही. याला गेल्याने आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कुठल्याही प्रकारची काहीच फरक पडत नाही, कारण तो होता एकटा आणि गेला एकटा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तुम्हाला पत्रकारांना विनंती करतो की अशा हे जे नालायक लोक आहे यांना तुम्ही जास्त पिक्चरमध्ये आणू नये, एवढीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.